Preview.
Yashwant ग्रामीण पतसंस्थेची प्रगतीकडे वाटचाल. रोह्यात वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात. नागोठणे रोशन पत्की. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या नावाने रोह्यात सुरू असलेल्या यशवंत ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित वरसे या संस्थेची नुकतीच वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात पार पडली. मागील 5 वर्षापासून ऑडिटमध्ये अप्रवर्ग मिळत असल्याने संस्थेला 29 वर्ष पूर्ण होऊन 30व्या वर्षाकडे यशवंत ग्रामीण पतसंस्थेची यशस्वी प्रगतीकडे वाटचाल सुरू असल्याचे पाहावयास मिळत आहे. रोह्यातील ज्येष्ठ नागरिक सभागृहात रविवार दिनांक 27 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. संस्थेचे चेअरमन मोहन गंधाले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या सभेमध्ये vice chairman Dinkar Patil, secretary Agnel D'Souza, खजिनदार गुलाबराव पवार, संचालकांमध्ये संजय मोटे, योगेश शिंदे, निलेश मांढरे, महेश अडगळे, संजय पवार, वनिता कुंभार, शकुंतला महाजन, अशोक पवार, दत्तात्रय घाडगे यांच्यासह सभासद, कर्जदार, खातेदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी मागील सभेचे इतिवृत्त अग्नेल डिसोजा यांनी वाचन केले. अहवालाचे वाचन चेअरमन मोहन गांधले, ताळेबंद पत्रकाचे खजिनदार गुलाबराव पवार, वार्षिक अंदाजपत्रक योगेश शिंदे, वनिता कुंभार यांनी तर लेखापरीक्षण अहवालाचे संजय मोठे यांनी वाचन केले. या ठिकाणी संचालक मंडळ व नातेवाईकांना दिलेल्या कर्जाची माहिती, कर्जदारांच्या विम्यासंदर्भात चर्चा, याचबरोबर अध्यक्षांच्या परवानगीने आयत्यावेळी येणाऱ्या विषयांवर चर्चा करण्यात आली. चर्चेमध्ये सर्वांनीच सहभाग घेतला. सभेसाठी अधिकाधिक उपस्थिती असावी यासाठी उपस्थितांकरिता चिठ्ठ्या काढून भाग्यवान विजेते निवडण्यात आले. भाग्यवान विजेत्यांमध्ये महिला सभासद नूतन न्हावकर, अन्नपूर्णा घुदड, वृषाली पाटील, विद्या फाटक, ज्योती सावंत तर पुरुष सभासदांमध्ये भाऊसाहेब वाघ, हुसेन शेख, प्रकाश पाटील, प्रमोद भिरोड, अजय सोलंके यांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि उपस्थितांचे आभार व्हाईस चेअरमन दिनकर पाटील यांनी मानले. सभा यशस्वी करण्यासाठी ऋषिकेश प्रधान, प्रणाली महाडिक, नूतन पाटील, सुदाम शेटके यासह सहकारी वर्गाने विशेष मेहनत घेतली. अल्पोपहार आणि चहापानानंतर राष्ट्रगीताने सभेची सांगता झाली.